शिधा. दोन हजार बावीस नंतर ज्यावेळेस महायुती सरकार सत्तेत आलं, त्यानंतर कुठलीही दिवाळी असू द्या, दसरा असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असू द्या, अशा वेगवेगळ्या वेळीस शासनाच्या वतीनं आनंदाचा शिधा दिला जात होता आणि त्या शिद्याची बॅगवर दोन मुख्य उपमुख्यमंत्री, एका मुख्यमंत्र्यांचे फोटो लावून घरोघरी त्याचं क्रेडिट घेण्यासाठी तो आनंदाचा शिधा पोचवला जात होता. परंतु निवडणूक झाली, त्यांना सत्ता मिळाली, त्याच नंतर आता ही दिवाळी आली, ही पहिली दिवाळी निवडणुकीनंतरची, आणि ह्या दिवाळीमध्ये ह्या सरकारच्या वतीनं आनंदाचा शिधा तर लांबच, परंतु किडकं हायब्रीड हे सर्वसामान्य नागरिकांच्या घरात रेशनच्या दुकानामार्फत पोचवण्याचं काम हे सरकार करतं आहे. तुम्ही एका बाजूला शेतकरी, सर्वसामान्य माणूस पुराण पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे, अशा वेळेस दिवाळी त्याची कडूच झालेली आहे, काळी दिवाळी झालेली आहे, अशा वेळेस त्याला दिलासा देणं, त्यात काहीतरी दोन त्याच्या घासात तोंडात घास चांगले जावे या दृष्टीनं योग चांगलं अन्न देणं गरजेचं असताना तुम्ही किडकं हायब्रीड म्हणजे आत म्हणजे जनावरं खात नाहीत असा स्वस्त धान्य दुकानातनं वितरित केलं जातं आहे. आणि अशा वेळेस तुमची लाडकी बहीण, आता लाडक्या बहिणीची दिवाळी अशीच करायची का? आता याच ह्या खिडक्या हायब्रीडचं क्रेडिट तुम्ही तुमचे फोटो टाकून घेणार का? हाही प्रश्न मला सरदारांना विचारायचा आहे की तुम्ही आनंदाची त्याला स्वतःचे फोटो टाकून क्रेडिट घेता, त्याचं श्रेय घ्यायचा, मता मतासाठी क्रेडिट घेता, पण आज लाडक्या बहिणीला, लाडक्या भावाला त्या दिवाळीला जर किडक्या हायब्रीड देत असाल तर ह्याचं श्रेय सरकारच्या वतीनं कोण घेणार, हेही सरकारनं सांगणं गरजेचं आहे.